वर्षभर शेतात राबराब राबताना ज्याच्या मदतीने शेतीची कामे पूर्ण केली जातात अशा सर्जाराजा बैलांसाठी शेतकरी बांधवांना पोळा या सणाचे वेध लागतात. काही दिवसानंतर येऊन ठेपलेल्या पोळा सणानिमित्त सर्जाराजाला सजवण्यासाठी सिन्नरच्या रविवारच्या बाजारपेठेत लागणाऱ्या सजावटींच्या वस्तूंनी संपूर्ण बाजारपेठ फुलून होती. मात्र गेल्या काही वर्षापासून सणांवर वरुण राजाच्या अवकृपेने विरजण पडत असल्याने या सणांबाबत उत्साह कमी होताना दिसत आहे. चालू वर्षी समाधानकारक पाऊस नसल्याने थोड्या प्रमाणात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण होत आहे. बळीराजा अजूनही मोठ्या पावसाची वाट पाहत आहेत. असे असतानाही काही शेतकरी बांधव ऋण काढून का होईना हा सण साजरा करतात. या अपेक्षेपोटी बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंची सिन्नरच्या रविवारच्या आठवडे बाजारात गर्दी झालेली दिसून आली. सजावटींच्या वस्तूमध्ये गोंडे, लाख मथुटी, पैंजण, शिंगासाठी शेंदुरी, कलर, रेबीन, हिंगूळ, चाळ, घुंगरू, पट्टा आदींसह विविध वस्तू बाजारात विक्रीसाठी दाखल झाल्या होत्या. त्यांच्या किमती मात्र गगनाला भिडल्या आहेत. एका बैलजोडीसाठी सुमारे 1500 ते 2000 रुपयांपर्यंत वस्तूंची खरेदी करावी लागत आहे. परंतु सध्याच्या स्थितीला बऱ्याच शेतकरी वर्गाकडे आर्थिक परिस्थिती नसतानाही वर्षातून एकदाच येणाऱ्या या सणाला व आपल्या जीवाभावाच्या सर्जाराजासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून ऐपतीप्रमाणे वस्तू खरेदी करताना शेतकरी दिसून येत होते. चालू वर्षी समाधानकारक पाऊस न झाल्याने बळीराजा आर्थिक संकटात सापडला आहे. असे असतानाही त्याच्या आवडत्या सर्जाराजासाठी आणखीन कर्ज काढून का होईना पण पोळा सण उत्साहात साजरा करण्याची संकल्पना त्यांनी घेतली आहे. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.